मोठं सायलेन्सर काढून फिरते, सायलेन्सर काढून काही लोक फटफट फट का दाखवायचे, माझ्याकडे गाडी आहे, याला कट मार त्याला कट मार. लोखंडे साहेब मला कट मारला एक जण जोरात असा, आणि त्याच्या गाडीवर असं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलंय वाघानं.
वाघ.
कट मारून पुढे गेला, 10-15 किलोमीटर गेल्यावर थांबला, तिथल्या टपरीवर थांबला आणि 2-3 पुड्या संगच अशा फाडल्या त्यानं. कुणी?
वाघ.
वाघानं. अशा पुड्या फाडल्या, जणू वाघ फाडलाय, तोंडात टाकल्या. माझी गाडी येऊन दिली, परत त्याने किक मारली, माझी गाडी पुढे गेली, मुद्दाम पाठीमागून आला, परत कट मारला डबल, तिसऱ्यांदा परत ओव्हरटेक केलं, पुन्हा 10-15 किलोमीटर गेला, पण पुन्हा टपरीपाशी नाही थांबला, पुन्हा रोडच्या बाजूला एका खड्ड्यामध्ये त्याची गाडी पडलेली होती आणि वाघ असा उताना पडलेला होता. मी म्हणलो वाघ तर पडला इथंच उताना. आम्ही 2-4 जणांना उचलला, कोण?
वाघ.
वाघ. गाडीत टाकला दवाखान्यात नेण्यासाठी, आणि दवाखान्यात घेऊन गेलो, ऍडमिट केलं तिथं. अर्ध्या तासानं शुद्धीवर आला. कोण?
वाघ.
वाघ. आणि माझ्याकडे असा बघायला लागला, म्हणलं बघतोस का रागानं, दवाखान्यात आणले वाघानं.